नमस्कार मित्रांनो, मतदान कार्ड अगदी तुम्ही 10 मिनिटामध्ये तुमच्या मोबाईलवर किंवा डेस्कटॉपवर पूर्ण करू शकता. या व्हिडिओमध्ये तुमचं मतदान कार्ड करेक्शनची A to Z process दिलेली आहे, ज्यामध्ये मतदान कार्डला फोटो अपलोड करणे असेल किंवा नाव करेक्शन असेल किंवा तुमचा ॲड्रेस करेक्शन असेल किंवा दुसरं अदर काही मोबाईल नंबर वगैरे लिंक करणं असेल, तर ह्या गोष्टी अगदी तुम्ही 10 मिनिटामध्ये तुमच्या मोबाईलवर किंवा डेस्कटॉपवर पूर्ण करू शकता. तर या व्हिडिओमध्ये A to Z process दिलेली आहे. तर चला बघूया आपण मतदान कार्ड करेक्शन कसे करायचे. सर्वप्रथम मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला nvsp.gov.in ही साईट आपल्याला लॉग इन करून ओपन करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला साईनअप या पर्यायाला क्लिक करून आपला मोबाईल नंबर टाकून कॅपचा एंटर करून आपल्याला कंटिन्यू या पर्यायावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला फर्स्ट नेम आणि लास्ट नेम एंटर करून रिक्वेस्ट OTP या पर्यायाला क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला OTP enter करून व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय लॉग इन करण्यास आपण ज्या नंबरने साईनअप केलेला आहे तोच नंबर लॉग इनमध्ये टाकून परत एकदा कॅपचा फिल करून रिक्वेस्ट OTP या पर्यायाला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. नंतर या ठिकाणी OTP enter करून व्हेरीफाय आणि लॉग इन या पर्यायाला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्यासमोर डॅशबोर्ड ओपन होईल. त्यानंतर या ठिकाणी new voter registration, new voter registration, NRI, deletion आणि करेक्शन ऑफ एंट्रीज या पर्यायामध्ये आपल्याला फॉर्म फिल 8 या पर्यायाला आपल्याला क्लिक करून या ठिकाणी आपल्याला दोन ऑप्शन दिसतील, सेल्फ आणि अदर. तर या ठिकाणी आपला EPIC number म्हणजेच मतदान कार्ड क्रमांक या ठिकाणी एंटर करून सबमिट करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्यासमोर आपलं नाव शो होईल, त्या ठिकाणी आपल्याला ओके या पर्यायाला क्लिक करून घ्यायचं आहे. नंतर या ठिकाणी आपल्याला करेक्शन एंट्रीज या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण भाषा निवडू शकतो, हिंदीसुद्धा निवडू शकतो किंवा आपण इंग्लिशमध्येच फॉर्म भरणार आहोत. तर सर्व खाली आल्याच्या नंतर या ठिकाणी नेक्स्ट या पर्यायाला क्लिक करून घ्यायचं आहे. यानंतर जर आपल्याला आपली डिटेल्स करेक्शन करायची असेल, जसे की Aadhaar number, self mobile number हे जर आपल्याला एंटर करायचं असेल तर या ठिकाणी आपण क्लिक करून आपला नंबर वगैरे फिल करू शकता. त्यानंतर नेक्स्ट या पर्यायावरती आपल्याला परत एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. फादर नेम किंवा relative name any if any आपण या ठिकाणी अपलोड करू शकता. नेक्स्ट केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला आपलं नाव किंवा gender, date of birth, relation type वगैरे आपल्याला चेंज करायचं असेल तर या ठिकाणी आपण क्लिक करू शकतो. तर मोबाईल नंबरला टिक केल्याच्या नंतर आपण या ठिकाणी मोबाईल नंबर एंटर करून घेऊ शकतो. जर नेम करेक्शन करायचं असेल तर या ठिकाणी फर्स्ट नेम आणि लास्ट नेम, तर या ठिकाणी आपल्याला फर्स्ट नेम आणि मिडल नेम म्हणजे तुमचं आणि तुमच्या वडिलाचं नाव एकसोबत एंटर करायचं आहे. त्यानंतर शेवटच्या बॉक्समध्ये सरनेम आपलं एंटर करून घ्यायचं आहे.
त्यानंतर खाली हे सेम नाव आपल्याला मराठीमध्ये टाईप करून घ्यायचं आहे, जे आपली लोकल लँग्वेज असेल त्या ठिकाणी. अशा प्रकारे आपल्याला कीबोर्ड शो होईल. जर आपण नाव करेक्शन केलं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला कुठला तरी काय आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा driving licence, any other document या ठिकाणी आपल्याला अपलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी डिक्लेरेशनमध्ये आपलं प्लेस एंटर करून घ्यायचं आहे. आपलं प्लेस एंटर केल्याच्या नंतर परत एकदा नेक्स्ट या पर्यायावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला कॅप्चा फिल करून OTP send करून घ्यायचा आहे. OTP send enter करून प्रिव्ह्यू अँड सबमिट या पर्यायावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. नंतर आपल्यासमोर असा एक फॉर्म जनरेट होणार आहे. तर त्या ठिकाणी ई साईन अँड सबमिट या पर्यायावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. नंतर नेक्स्ट पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला ई सायनिंगचा टॅब ओपन होईल. ई साईनचा टॅब ओपन झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला आपला आधार नंबर एंटर करून या ठिकाणी आधार OTPच्या जागी गेट OTP करून या ठिकाणी आपल्याला OTP enter करून सबमिट करायचं आहे. OTP submit झाल्याच्या नंतर आपल्यासमोर एक्नॉलेजमेंट रिसिप्ट म्हणजेच फॉर्म आपला डाउनलोड होणार आहे. अशा प्रकारेच फॉर्म डाउनलोड होईल. फक्त या ठिकाणी वरती आपल्याला एक रेफरन्स नंबर आलेला असेल, तो रेफरन्स नंबर आपण व्यवस्थित कॉपी करून ठेवायचा आहे आणि येत्या 4 दिवसामध्ये आपण त्या वोटर इपिकचं किंवा त्या मतदान कार्डचं स्टेटस चेक करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि गरजू मित्रांना.